नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कमळावर नेहमीच प्रेम असायचं, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितली मन की बात. गावखडी येथील श्री स्वामी समर्थ मठातील पालखी जिल्हा प्रदक्षिणेसाठी पडली बाहेर, दर्शनांसाठी भाविकांनी केली गर्दी. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मत म्हणजे विकासाला मत, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी केलं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार नेहमीच कमळाबरोबर जुळायचे आणि ते सतत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर प्रेम करायचे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी दिली आहे.
परिणाम जाणवेल या लोकसभा मतदारसंघावर?
मला वाटतं बाळासाहेबांचा विचार कमळाबरोबर आहे हा कोकणवासियांना सगळ्यात महत्त्वाचा आणि त्यांच्या भावनेला पोचणारा मुद्दा आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारावर मोदी चालत आहेत. ज्यावेळी माननीय पंतप्रधान मोदीजी बाळासाहेबांना पहिल्यांदा भेटले त्यावेळी मुंबईत त्यांच्याबरोबर मी होतो आणि ज्या प्रेमाने बाळासाहेबांनी स्वागत केलं की महाराष्ट्राचा वाघ गुजरातच्या सिंहाचं स्वागत करतो, हे बाळासाहेबांचे शब्द होते. ते बाळासाहेबांचं प्रेम ज्या मोदींवर होतं त्या मोदींसाठीच लोक मतदान कमळावर करतात.
ईव्हीएमचं बटन दाबताना सामान्य मतदार नेहमीच योग्य विचार करेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी व्यक्त केला आणि पहिल्या टप्प्याच्या मतदानात NDA आघाडीला उत्तम प्रतिसाद मिळेल असं सांगून नरेंद्र मोदी यांच्या कामाचं भरभरून कौतुक केलं.
देशातील शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे, देशातील मजदुरांना, कामगारांना काय फायदा होऊ शकतो, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कोण वाढवू शकतं, देशाच्या सीमा आणि देशाच्या आतला भाग सुरक्षित कोण ठेवू शकतं, अशा अनेक गोष्टींचा विचार करत बटन दाबताना सामान्य मतदाराने विचार केला पाहिजे आणि तो करेल हा माझा विश्वास आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर जे अंतर्गत सर्वेक्षण विविध प्रकारच्या लोकांनी केली आहे त्यात भारतीय जनता पक्ष NDA यांच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य मिळताना दिसतंय. पण त्याचबरोबर येणार तर मोदीच, अबकी बार 400 पार. त्यामुळे मी मतदान नाही केलं मोदींना तरी मोदी येणारच आहे, तर मी कशाला जाऊ असा विचार न करता ज्या मोदींनी गेली 20-21 वर्ष एक दिवस सुट्टी घेतली नाही.
पहिल्या टप्प्याच्या मतदानाबाबत विनोद तावडे यांनी समाधान व्यक्त केलं. तसंच NDAच्या जागा वाढतील असं सांगून घटना बदलण्याचं पाप काँग्रेसनं केलं असा घणाघाती आरोप केला व नारायण राणे यांना मत म्हणजे विकासाला मत असं सांगून सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर जे अंतर्गत सर्वेक्षण विविध प्रकारच्या लोकांनी केली आहे त्यात भारतीय जनता पक्ष NDA याच्या उमेदवारांना चांगलं मताधिक्य मिळताना दिसतंय. पण त्याचबरोबर येणार तर मोदीच, अबकी बार 400 पार. त्यामुळे मी मतदान नाही केलं मोदींना तरी मोदी येणारच आहे, तर मी कशाला जाऊ असा विचार न करता, ज्या मोदींनी गेली 20-21 वर्ष एक दिवस सुट्टी घेतली नाही, दिवाळी पण सीमेवर सैनिकांसोबत, आईच्या निधनानंतर सुद्धा 3 तास 4 तास घरी जाऊन अंत्यसंस्कार मुलाचं कर्तव्य पार पाडलं आणि लगेच 12:30 वाजता राष्ट्राच्या सेवेत जाणाऱ्या वंदे भारतला पोचले. मला वाटतं असं काम पूर्ण देशासाठी जगणारं नेतृत्व आपल्याला मिळालंय आणि त्याला निवडून देण्याची संधी मिळते. इथे नारायण राणे साहेबांना मत म्हणजे कोकणाच्या विकासाला मत आहे. राणे साहेबांना मत म्हणजे कोकणातील पायाभूत सुविधा वाढवायला मत आहे. राणे साहेबांना मत म्हणजे कोकणामध्ये जो वर्षानुवर्ष आम्ही उद्योग व्यापार वाढवायचा विचार करतो त्याला ते मत आहे.
गावखडी येथील श्री स्वामी समर्थ मठातील स्वामींची पालखी रत्नागिरी जिल्हा प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली आहे. सर्वत्र स्वामी नामाच्या भक्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून ही पालखी प्रदक्षिणा जिल्हाभर फिरणार असल्याची माहिती गावखडी मठाधिपती दास दिगंबर महाराज यांनी KTV जवळ बोलताना दिली.
श्री स्वामी समर्थ मठ गावखडी येथून प्रतिवर्षी हा पालखी प्रदक्षिणेचा सोहळा संपन्न होतो. यामध्ये प्रामुख्याने उद्देश जो आहे तो श्री स्वामी समर्थ नामाच्या प्रचार प्रसाराचा आणि भक्त कल्याणाचा आहे. म्हणजे ज्या ज्या भक्ताच्या घरी पालखी जाते, स्वामी जातात पालखीमध्ये बसून, त्या प्रत्येक भक्ताचं, त्याच्या कुटुंबियांचं आणि त्या भक्ताच्या निवासस्थानी स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं, प्रत्येकाचे प्रपंच उत्तम व्हावे आणि प्रत्येकाला परमार्थाचा मार्ग मिळावा यासाठी स्वामीदेव पालखीमध्ये बसून ही प्रदक्षिणा करत असतात. त्यामुळे मुख्य उद्देश काय म्हणाल तर स्वामीनामाचा प्रचार प्रसार करणं. स्वामी नामामध्ये सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य प्रत्येक जीवाला प्राप्त व्हावं आणि प्रत्येक भक्ताचं कल्याण व्हावं याच उद्देशानं हा पालखी प्रदक्षिणेचा सोहळा संपन्न होत असतो. आता पालखी स्वामींचा प्रगट दिन चैत्र शुद्ध द्वितीयेला होतो आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध तृतीयेला स्वामींची पालखी गावखडी मठातून निघते, प्रस्थान करते. आणि यावर्षी 33 दिवसांचा हा पालखी सोहळा आहे. म्हणजे गावखडीवरून गावखडी पावस असं पुढे करत रत्नागिरी, रत्नागिरीवरून चिपळूण, खेड, दापोली असा हा प्रवास करत स्वामी पुन्हा मागे वळतात आणि हातखंबा पाली करत राजापूरपर्यंत जातात आणि राजापूरवरून पुन्हा मागे वळतात आणि आडिवरे कशेळी करत स्वामी गावखडी मठामध्ये येतात. स्वामींची पालखी गावखडी मठामध्ये 13 मेच्या दिवशी येऊन स्थानापन्न होईल. म्हणजेच हा सोहळा जो आहे तो 11 एप्रिल ते 13 मे या दरम्यान संपन्न होतोय. आणि या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य काय आहे तर जिथे जिथे स्वामी जातात तिथल्या भक्तांना स्वामी निश्चितपणे अनुभूती देतात. होय, स्वामींचा मार्ग नुसताच गप्पा टप्पांचा नाही, स्वामी चरणी अनुभूती आहे. जो जो स्वामी चरणी येतो त्याला निश्चितपणे अनुभूती मिळते. आणि या पालखी सोहळ्याच्या दरम्यान असंख्य लोकांनी, असंख्य भक्तगणांनी वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभूती घेतलेल्या आहेत. आणि त्यामुळे काय होतंय की प्रतिवर्षी स्वामींच्या पालखी सोहळ्यामध्ये दर्शनाला येणाऱ्या भक्तगणांची संख्या ही द्विगुणित होते आणि जे जे भक्तगण स्वामींचं स्वागत करतात ते अधिक उत्साहानं आणि भक्तिभावानं स्वामींचं प्रतिवर्षी स्वागत करत असतात आणि स्वामी आपल्या भक्तांवर कृपा करत असतात. श्री स्वामी समर्थ.
रत्नागिरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि स्वामी भक्त रोशनभाई फाळके यांच्या TRP येथील पेट्रोल पंप इथं या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचं आगमन झालं होतं. यावेळी दास दिगंबर महाराज उपस्थित होते. यावेळी फाळके कुटुंबियांनी महाराजांची मनोभावे सेवा करत आशीर्वाद घेतला.
श्री स्वामी समर्थ. काय आहे की प्रेम जे आहे ना, ही भक्तीची पहिली पायरी आहे. आणि प्रेम नसेल, स्वामींविषयी जर प्रेम नसेल तर माझं मन जे आहे ते स्वामींच्या दिशेने जातच नाही. मात्र ज्याच्या ठाई स्वामींविषयी प्रचंड प्रेम आहे त्या भक्ताचं मन त्या स्वामींच्या दिशेने धाव घेतं. आणि प्रेम ही भक्तीची पहिली पायरी असल्याने स्वामीविषयी भक्ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत होते. आता इथे आज आपण रोशनभाईंच्या इथे आलेले आहेत स्वामी. रोशनभाईंच्या मनामध्ये स्वामींविषयी सुद्धा प्रेम आहे आणि माझ्याविषयी सुद्धा प्रेम आहे. त्यामुळे काय होतं, जसं स्वामी इथे प्रतिवर्षी भाईंच्या इथे येतात तसेच माझ्या ठाई सुद्धा तोच भाव स्वामी निर्माण करतात. आणि केवळ केवळ भाईंचं प्रेम पाहून जसे स्वामी जो जो समोर आला त्याचं कर्मही पाहत नाहीत आणि त्याचं प्रारब्धही पाहत नाहीत, केवळ त्याचा भाव पाहतात आणि त्याच्यावर कृपा करतात. तसंच स्वामी भाईंचं प्रेम, आम्ही सुद्धा भाईंचं प्रेम पाहतो आणि भाईंच्या भेटीला येतो आणि भाई इथे उत्तम रीतीने या स्वामींचंही स्वागत करतात आणि स्वामींच्या सोबत आलेल्या सर्व सेवेकरांचं उत्तम स्वागत करतात. श्री स्वामी समर्थ.
यावेळी रत्नागिरी परिसरातील अनेक स्वामी भक्तगण आणि फाळके कुटुंबियांच्या मित्रपरिवारानं उपस्थित राहून स्वामी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. रत्नागिरी येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियमच्या मैदानावर कैलासवासी छोटू देसाई क्रिकेट अकॅडमीनं बनवलेल्या ॲस्ट्रो टर्फ क्रिकेटच्या विकेटचं उद्घाटन श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर आणि अरिहंत बिल्डर्सचे संचालक सुरेश शेठ गुंदेचा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं.
दरम्यान छोटेखानी समारंभात अकॅडमीचे सचिव दीपक देसाई यांनी आजतोवरच्या क्रिकेट अकॅडमीच्या प्रगतीबद्दल मनोगत व्यक्त करून रत्नागिरीतून चांगले क्रिकेटपटू घडण्यासाठी सदरच्या आधुनिक खेळपट्टीचा हेतू स्पष्ट केला.
अशी एक चांगली पार्श्वभूमी आमच्या क्रिकेट अकॅडमीला आहे. 4-4, 5-5 प्रशिक्षक आपण मुलांना शिकवण्यासाठी ठेवलेले आहेत. अनेक मुंबई पुण्यातले चांगले प्रशिक्षक, test player, Ranji trophy player येऊन मुलांना शिकवतात. पैसा कमवणे हा हेतू नाही आहे, चांगले क्रिकेटपटू घडावे याच्यासाठी आमची धडपड चालू असते. माझं आज वय 70 आहे, तरी पण मी हे क्रिकेट घडवण्यासाठी धडपड असतो. आमच्या पाठीमागे आता हे बलराम कोतवडेकर आहेत, श्रद्धानंद सावंत आहेत, अमित लांजेकर आहेत, यांनी एक सुनील घोसाळकर आहेत, यांनी एक क्रिकेट आता हे बिपिन मंदरकरच्या मार्गदर्शनाखाली हे क्रिकेट आता पुढे जाणार आहे. कारण बिपिन मंदरकर हे रत्नागिरी जिल्ह्याचे सेक्रेटरी असून त्यांच्या मदतीला सुरेश जैन, दीपक मोरे उपाध्यक्ष आहेत जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे, हे पुष्कळजण सतत कार्यरत असतात आणि रत्नागिरीचं क्रिकेट पुढे नेण्यासाठी त्यांची धडपड अतोनात चालू असते. आज हा विशेष कार्यक्रम म्हणजे अशासाठी आहे की ह्या ज्या दोन विकेट्स बनवलेल्या आहेत, ह्या दोन विकेट्स बनवण्यामागे हे जे हा जो बॅनर आहे त्याच्यामध्ये या लोकांनी जवळजवळ 70 ते 80 हजार रुपये आम्हाला दिले म्हणून ह्या विकेट बनवू शकलो. आपलं गुडविल चांगलं असल्याकारणाने रत्नागिरीमध्ये हे राजीव सावंत हा जो मुंबईला ज्याने क्रिकेट गाजवलेला आहे, ज्याच्या जवळपास रत्नागिरीला क्रिकेटपटू कुठला जाऊ शकत नाही, इतकं त्याचा टाइम शील्डला चांगलं मोठं रेकॉर्ड आहे. अशी चांगली मंडळी आहे. सुभाष पटवर्धनांनी आत्तापर्यंत चांगलं काम केलेलं आहे, रत्नागिरीतल्या मुलांना घडवलेलं आहे. अजित भाटकर म्हणून आले, ते मुंबईला पंच म्हणून कामगिरी करतात मुंबई क्रिकेट असोसिएशनवर.
राजश्री राजीव सावंत आणि मित्रमंडळी त्यांचा मुलगा कैलासवासी निखिल सावंत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सदरच्या ॲस्ट्रोटर्फ विकेट बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. या कार्यक्रमाला उद्योजक प्रसन्न शेठ आंबुलकर, मंगलमूर्ती प्रतिष्ठानचे मार्गदर्शक सुधाकर सावंत, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव बिपिन बंदरकर, उपाध्यक्ष दीपक मोरे, सदस्य रमेश कसबेकर यांनी समयोचित भाषणं करून शालेय क्रिकेटपटूंनी त्यांना मिळत असलेल्या संधीचं सोनं करावं आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करावं अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं.
कुठेही ऑलराऊंडर बनायला शिका. आणि आपल्या ह्या मुलांचं तुमचं सगळं कौतुक मी जेव्हा पेपरमधून वाचते, माझ्याकडे बातम्या येतात, फोटो येतात, अतिशय असा आनंद होतो की आपली मुलं काहीतरी करतायत. आणि ही जी आपुलकी आहे ती दैनिक रत्नागिरी टाइम्स मिस्टर उल्हासराव घोसाळकरांनी जपलेली आहे. किती वर्ष त्यांनी आपल्याशी त्यांची एक वेगळीच नाळ आहे. दीपक देसाई आणि उल्हासराव हे मित्रच आहेत आणि एक खूप अशी वेगळी असं त्यांच्यामध्ये एक रिलेशन आहे की त्यांनासुद्धा असं खूप त्यांचं कौतुक वाटतं की क्रिकेटमध्ये ह्यांनी झोकून दिलेले आहे. ते म्हणतातच की कोणतीही बातमी माझ्याकडे पाठवत जा, बातमीला आमची डेडलाईन संपली तरी पण डेडलाईन काढून त्यांची बातमी घेतली जाते, यातच सगळं आहे, लक्षात घ्या. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मी जाता जाता आपल्या सर्वांना सांगेन.
खरं तर सर्वांनी छोटी देसाई क्रिकेटच्या संबंधी चांगले वक्तव्य केले, परंतु मी वाटच पाहतो की मला कधी संधी मिळते. याचं कारण काय आहे की आज छोटी देसाई क्रिकेट अकॅडमी मी आज 1998पासून पाहतो इथे, आणि नुसतंच पाहतो नाही की या छोटू देसाई क्रिकेट असोसिएशनच्या अकॅडमीसाठी मी थोडा कुठेतरी जोडलेला आहे. आणि या अकॅडमीसाठी सुद्धा माहीत आहे की माझा कुठं ना कुठेतरी या छोटी देसाई क्रिकेट अकॅडमीसाठी माझा हातभार लागत असतो आणि मी करत राहणार. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या या लहान मुलांसाठी किंवा छोट्या क्रिकेटरचं डेव्हलप करण्यासाठी आज तुम्ही पाहताय की छोटी देसाई क्रिकेट अकॅडमी एकमेव क्रिकेट अकॅडमी आहे जे आज मी 25 वर्षे पाहतोय.
या कार्यक्रमाला रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव बलराम कोतवडेकर, सदस्य अमित लांजेकर, श्रद्धानंद सावंत, सुरेश जैन, सईद मुकादम आणि सुनील घोसाळकर हे उपस्थित होते. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कमळावर नेहमीच प्रेम असायचं, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितली मन की बात. गावखडी येथील श्री स्वामी समर्थ मठातील पालखी जिल्हा प्रदक्षिणेसाठी पडली बाहेर, दर्शनांसाठी भाविकांनी केली गर्दी. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मत म्हणजे विकासाला मत, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी केलं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.